नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी जी आहे ती आता आपण बघत आहोत. मित्रांनो, तेवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजचा हा महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं पत्र आहे आणि याच्यामध्ये म्हटलेला आहे बघा विषय, शाळेतील दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी पटावर असलेल्या परंतु आधार अवैध ठरलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी करून संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत. मित्रांनो, संच मान्यतेचा जो शासन निर्णय निघाला होता त्यामध्ये आधार व्हॅलिड असेल तरच विद्यार्थी पटावर गृहीत धरले जायचे. आपल्या बऱ्याचशा शाळांमध्ये असे बरेचसे विद्यार्थी होते की ज्यांचे वेगवेगळ्या कारणामुळे आधार व्हॅलिड होत नव्हते. असे विद्यार्थी पटावर गृहीत धरले जायचे नाही. त्यामुळे आपले बरेचसे शिक्षक बांधव जे होते ते अतिरिक्त होण्याचा धोका होता. त्यामुळे शासनाने आजच्या या पत्रानुसार एक आपल्या शिक्षक बांधवांना एक दिलासा दिलेला आपल्याला दिसून येत आहे. काय आहे पत्रामध्ये बघूया. सर सरल प्रणाली अंतर्गत राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या संचमान्यता ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतात. माननीय मंत्री महोदय यांच्या समवेत दिनांक एकोणीस नऊ चोवीस रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी स्टुडंट पोर्टलवर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी आधार वैध असलेले विद्यार्थी संख्या विचारात घेऊन सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. ही जी संच मान्यता आहे मागच्या वर्षीची ती कशी केलेली आहे ते येथे सांगितलेलं आहे. तथापि विद्यार्थ्यांच्या नावातील तफावतीमुळे अथवा अन्य कोणत्याही कारणास्तव विद्यार्थी अवैध ठरत असतील अथवा काही विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड उपलब्ध नसतील व या विद्यार्थ्यांमुळे शाळेतील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मंजूर पदावर विपरीत परिणाम होत असेल तर अशा शाळा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या नावाच्या यादीसह अर्ज करतील व शाळांच्या बाबतीत संबंधित गट शिक्षणाधिकारी हे अशा विद्यार्थ्यांपैकी जे विद्यार्थी वर्गात नियमित उपस्थित असतील तर अशा विद्यार्थ्यांची शिक्षणाधिकारी शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांच्याकडून याबाबतची योग्य ती खात्री करून खात्री करतील व त्यांच्या पडताळणीमध्ये नियमित असलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी विचारात घेतले जातील. विद्यार्थ्यांची यापूर्वी आपल्याला फक्त ऑनलाईन जेवढे आधार व्हॅलिड असतील तेवढेच विद्यार्थी पटावर दिसत असल्यामुळे मंजूर पदावर त्याचा परिणाम होत होता. परंतु ह्या वर्षी यासाठी एक म्हणजे गट शिक्षणाधिकारी मार्फत एक पडताळणी आपल्या शाळेची होणार आहे.
जे विद्यार्थी वर्गात नियमित उपस्थित असतील अशा विद्यार्थ्यांची शिक्षण विद्यार्थी विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांच्याकडून याबाबतची योग्य ती खात्री करतील व त्यांच्या पडताळणीमध्ये नियमित असलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी विचारात घेतले जातील. विद्यार्थ्याची पडताळणी करताना खालील बाबींच्या खात्री करण्यात यावी. प्रमाणपत्र पडताळणी प्रपत्र एक ते तीन सोबत जोडले आहेत. यामध्ये विद्यार्थ्याची पडताळणी करताना ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिड नाही, त्यांचं नाव, लिंग किंवा जन्मतारीख जुळत नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अशा विद्यार्थ्याची शाळेत असलेली नोंद व विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष शाळेत उपस्थित असल्याची खात्री करून व सिद्ध सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखवले गेले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संबंधित शाळेच्या संच मान्यतेकरता ग्राह्य धरण्यात यावेत. ज्या विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकासाठी नोंद केलेली आहे अथवा आधार कार्ड उपलब्ध नाहीत असे विद्यार्थी संबंधित शाळेत नियमित येत असल्याची व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखल केले नाहीत याची तसेच त्यांचे आधार कार्ड तयार होऊ शकले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संच मान्यतेत ग्राह्य ग्राह्य धरण्यात यावेत. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, डुप्लिकेट शाळेतील विद्यार्थी डुप्लिकेट असल्याचे स्टुडंट पोर्टलवर दर्शवण्यात अस दर्शवित असेल तर असा विद्यार्थी नेमका कोणत्या शाळेत शिकत आहे याची क्षेत्रीय यंत्रणेकडून खात्री करून योग्य त्या शाळेत सदर विद्यार्थ्याची नोंद करणे. शाळेकडून अर्ज प्राप्त झालेल्या प्रत्येक शाळेत संबंधित विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांची समक्ष भेट देऊन अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती तपासण्यात यावी व मुख्याध्यापकांनी अर्ज केलेले प्रत्येक विद्यार्थी संच मान्यतेत धरण्यासाठी पात्र आहे किंवा नाही याची खात्री करावी. ज्या शाळांची किमान नव्वद टक्के विद्यार्थी शाळांनी आधार वैध केलेले आहेत, व्हॅलिड आहेत, त्याच शाळांतील उर्वरित विद्यार्थ्यांबाबतची त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पडताळणी करण्यात यावी. यामध्ये सुद्धा एक अट घातलेली आहे की त्या शाळेंचे नव्वद टक्के विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड पाहिजे, मग उर्वरित दहा टक्के विद्यार्थी संच मान्यतेसाठी गृहीत धरले जाणार आहेत. आधार इनव्हॅलिड, अनप्रोसेस्ड, आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी शाळेत नियमित येत असल्याचे विविध बाबी लक्षात घेऊन खात्री पटल्यानंतरच त्यास संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. ही सुद्धा सूचना इथे दिलेली आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला फक्त आपल्या शाळेतील नव्वद टक्के विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड असणे गरजेचं आहे. जर नव्वद टक्केपेक्षा कमी असेल तर त्या तुर्तास आपण फास्टमध्ये हे प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. सदर सुविधा सात ऑक्टोबरपर्यंत उपलब्ध राहील. आवश्यक ती पडताळणी केल्यानंतर संबंधित शाळेच्या गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर सदर विद्यार्थ्यांची संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत योग्य ती सुविधा उपलब्ध करून दिली जाईल अथवा अहवालाच्या आधारे सादर विद्यार्थ्यांची सदर विद्यार्थ्यांच्या विचारात घेऊन संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस करण्यात येईल. उक्त नमूद केल्याप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांपैकी ज्यांचे आधार व्हॅलिड इनव्हॅलिड ठरलेले आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य ती कार्यवाही करून पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी. माननीय शिक्षण संचालकांच्या स्वाक्षरीने प्राथमिक आणि उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक दोन्ही माननीय शिक्षण संचालकांच्या स्वाक्षरीने हे संच मान्यतेसंदर्भात अतिशय महत्त्वाचं पत्र आहे. शिक्षक बांधवांसाठी ही नक्कीच दिलासादायक बातमी आहे. त्यानंतर पुढे ते प्रपत्र दिलेले आहे, कशा प्रकारे शाळेची माहिती सादर करावी लागणार आहे ते. यासोबत एक प्रमाणपत्र जोडलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या शाळेचं नाव टाकायचं आहे. समक्ष भेट दिलेल्या अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी त्यांना दिसून आल्या आहेत त्या इथे आपल्याला द्या द्याव्या लागणार आहे. इथे बघा आठ मुद्दे आहेत. तीस सप्टेंबर तेवीस रोजीची पटसंख्या स्टुडंट पोर्टलनुसार असेल. आधार व्हॅलिड किती आहे, इनव्हॅलिड किती आहे, अनप्रोसेस किती आहे आणि आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी किती आहेत, ही सर्व तपशील आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची चुकीची माहिती आढळून आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील व होणाऱ्या कारवाईस आम्ही पात्र राहील. खाली आपल्याला माननीय विस्तार अधिकारी, माननीय केंद्रप्रमुख आणि शाळेचे मुख्याध्यापक यांची स्वाक्षरी द्यावी लागणार आहे. माहिती कशी वाटली तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.